ए माग सरायचं नाही. वस्तात.
मध्ये घ्या कुस्ती मध्ये घ्या.
पंच जरा लक्ष द्या इकडं, इकडे लक्ष द्या. एक मिनिट पंच. दोन वेळा जो माग सरल त्याला तिसऱ्याला खाली आणून मध्ये बसवा, म्हणजे परत माग पळायचा नाही, पळवाट काढायचीच नाही. माग पळणाऱ्याला लगे मध्ये आणून बसवायचा. दोनदा पहिल्यांदा सूचना द्या, परत माग सराय आणि झोळी.
महाराष्ट्र केसरी रवींद्र पाटील.
शाबास. रवींद्र पाटील बानगेकरांचा पट्टा. जय भवानी तालीम शाहूपुरी कोल्हापूर विजय झाला पलीकडा. कुस्ती करायची ठोंबरे विघ्नेश, कुस्ती करायचे, माग सरायचं नाही, पीछे हटना नाही पैलवान. आगे बढ़कर कुस्ती करिए. आपण काय करायचं नाही, दुसऱ्यालाही काय करून द्यायचं नाही. आरामात चालू आहे आपला. मागापासून मी सांगतोय. हा, कुस्ती सुटली तर काय ती पण त्यांना सांगा. कुस्ती सुटली तर अर्ध्यातली अर्धी रक्कम दिली जाईल, चौथाई दिली जाईल, नोंद घ्या. शबास आहे. कुस्ती सुटली तर चौथाई रक्कम इनाम म्हणून दिली जाईल. पैलवान मित्र नोंद घ्या, कडक निर्णय यात्रा कमिटीचा. शबास. वा.